नमस्कार, ॲग्रो सोल्युशनमध्ये मी विनोद पवार आपल्या सर्व शेतकरी बांधवांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, दोन एप्रिल दोन हजार पंचवीस आणि आजचे जे झालेले आलेवरचे बाजारभावाचे सौदे, तीन दिवसापासून पासून आपण आले बाजारभावाचा एकही व्हिडिओ बनवला नाही, त्यामुळं <clears throat> क्षमा असावी. तर आज आपण आले बाजारभावाचा एक व्हिडिओ टाकत आहे. बऱ्याचशा शेतकऱ्यांना आले बाजारभावाची म्हणजे ज्या शेतकऱ्यांचे आले अजूनही शिल्लक आहे, अजूनही बाकी आहे, त्या शेतकऱ्यांना फायदा हा होतो. शेतकरी मित्रांनो, आजचे जे आले बाजारभावाचे सौदे आहे तर ते बावीसशे रुपये प्रति क्विंटल या दराने सरसकट सौदे झालेले आहे. आणि प्रत्येक आमच्या छत्रपती संभाजीनगर फुलंब्री तालुका, त्याचबरोबर भोकरदन साईड असेल, त्यानंतर सिल्लोड साईड असेल, तर बावीसशे रुपये प्रति क्विंटल दराने सरसकट आल्याचे बाजाराचे सौदे झाले. काही ठिकाणी बावीसशे पं पन्नास तर काही ठिकाणी तेवीसशे रुपये प्रति क्विंटल असे झाले. तर काही ठिकाणी छत्रपती संभाजीनगर गंगापूर वैजापूर साईड साईड आहे तर तिथं दोन हजार ते एकवीसशे प्रति क्विंटल असे बाजारभावाचे आजचे सौदे झाले. शेतकरी मित्रांनो, पंधरा दिवसापासून बाजारभाव कॉन्स्टंट आहे, स्थिर आहे. बावीसशे, तेवीसशे, एकवीसशे, बावीसशे, तेवीसशे बाजारभावाचे असेच चालू आहे. बरेचसे शेतकरी कॉल करून म्हणत होते की बा <clears throat> March एंडिंगनंतर किंवा एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात दोन हजाराच्या आत बाजारभाव जातील का? तर बऱ्याच शेतकऱ्यांना असं वाटत होतं की बाजार थोडेसे दोन हजारच्या आत येतील, रिवास येतील, कमी होतील. कारण त्याचं एक असं आहे की मार्च एंडिंगनंतर म्हणजे मार्च जेव्हा रेट हे बावीस तेवीसचे आले तर त्या अनुषंगाने मोठा शेतकरी म्हणजे मोठ्या वर्ग एक मोठा वर्ग आहे शेतकऱ्यांचा, तर त्यांनी आले काढणीला सुरुवात केली. त्या टायमिंगला बरेचसे आलेचे काढणी चालू असताना देखील बाजारभावाचं म्हणजे त्या काढणीच्यानुसार बाजारभावावर काही परिणाम झाला नाही, कारण की बाजारभाव तेच राहिले बावीस तेवीसचे. बऱ्याच शेतकऱ्यांना भीती होती दोन हजारच्या आत बाजार येतील आणि त्यामुळे आपल्याला तसं डायरेक्ट इनडायरेक्ट नुकसान होऊ नये यासाठी शेतकऱ्यांनी <clears throat> त्या रेटने आल्याची काढून टाकली. तर बऱ्याचशा शेतकऱ्यांचं असं म्हणायचं की बा चांगले प्लॉट असतील, बेनेच्या आशेवर बरेचसे शेतकरी होते की बेनेमध्ये बाजारभाव थोडेसे वाढतील, पण बेनेमध्ये बेनेच्या बाजारभावाचा म्हणजे बेनेचा बाजारभावावर काही इम्पॅक्ट पडला नाही, कारण की त्याच्यावरती म्हणजे जे बाजार चालू होते तेच बाजार रेग्युलर हे चालू आहे. तर शेतकरी मित्रांनो, एप्रिल महिन्या एप्रिल आणि मे आणि दोन महिने समजा आता उन्हाळ्याचे बाकी, आणि या दोन महिन्यामध्ये बरेचसे शेतकरी जे आहेत एप्रिलमध्ये मोठ्या प्रमाणात पाण्याची टंचाईमुळे मोठ्या प्रमाणात आता मार्चमध्ये मोठ्या प्रमाणात आल्याची काढणी झाली. आता मला असं वाटतं एप्रिलच्या पंधरा वीस तारखेपर्यंत मोठ्या प्रमाणात आणखीन जास्त म्हणजे आहे तर शिल्लक राहिलेलं आलं हे निघायला चालू होऊन जाईल. त्याचबरोबर बरेच शेतकरी खोडव्यासाठी नियोजन करत आहे, तर खोडव्यासाठी जर चांगले प्लॉट असतील, एक्सलंट प्लॉट असतील, कंदकुईचा प्रादुर्भाव नसेल तर ते शेतकरी ठेवू शकतात खोडव्यासाठी, कारण की खोडव्याला एक्सलंट प्लॉट पाहिजे, चांगले पाहिजे, डागे आले नको, सडलेलं आले नको. जूनच्या सुरुवातीला मृग नक्षत्रात, रोहिणी नक्षत्रात पाऊस चालू होतो आणि इथून पुढं आता फुटवे दिसायलाही चालू झालेले बऱ्याचशा प्लॉटवरती जे आबकची लागवड होती तर त्या ठिकाणी फुटवे दिसायला आपल्याला चालू झालेले आहे, कारण की फुटवे आता इथून पुढं प्लॉटचं जर्मिनेशन हे चालू होईल आणि थोडंसं ढगाळ वातावरण आहे, ढगाळ वातावरण आणि पावसाचं वातावरण असलं की आले पिकाला ते पोषक असतं आणि त्यामुळे काय होतं की फुटवे आणि रूट डेव्हलपमेंटचं काम हे जोरात चालू असतं. तर शेतकरी मित्रांनो, ही आजच्या जागेवरची सौदे आणि आल्याचे जे बेणे आहे तर ते बेणेचे बाजारभाव बरेचसे शेतकऱ्यांचे म्हणजे बेणेचे बाजारभाव हे आमच्याकडचे लोकल जे शेतकरी आहे, एक शेतकरी दुसऱ्या शेतकऱ्याकडून जे चांगलं बेणं आहे तर ते अठ्ठावीसशे रुपयापासून तर तीन हजार ते बत्तीसशे रुपये प्रति क्विंटल या दराने, म्हणजे जसं आपलं <clears throat> शेतकऱ्यासोबत रिलेशन आहे तर त्या हिशोबाने त्यांची खरेदी चालू आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे आजचे आल्याचे बाजारभाव जागेवरचे आणि दोन एप्रिलचे आणि त्यानंतर हे बेण्याचे आल्याचे बाजारभाव चालू असलेले. बरेचसे शेतकरी काय करताय की <clears throat> आले खरेदी करत बेणे खरेदी करत असताना एका शेतकरी कॉल करतात की बाबा बेणेमध्ये दाबल्याच्या नंतर पाणी ज्या जास्त येतं आहे किंवा त्या बेणेमध्ये पाणी जास्त आहे. शेतकरी मित्रांनो, काय होतं की बऱ्याचशा शेतकऱ्यांचं पाणीचं नियोजन जास्त असतं, पाणी चांगलं असतं, माती जर चांगली मारलेली असेल तर ते बेणं <clears throat> म्हणजे उन्हाच्या किंवा उष्णतेच्या संपर्कात आलं नाही तर त्यावेळेस काय होतं की त्या बेण्यामध्ये जी वॉटर लेवल असते ती तेवढी तशी तशीच असते, ती वॉटर लेवल कमी होत नाही, डाऊन होत नाही आणि ते आलं सु सुकत नाही आणि ते आलं एकदम ताजं टवटवीत आपल्याला दिसून येतं. आणि काही वेळेस काय होतं की ज्या शेतकऱ्यांना समजा पाण्याची अडचण असते, पाणी कमी असते, चार पाच दिवसानंतर पाणी चालतं, त्यानंतर माती कमी मारलेली असते, भर कमी दिलेली असते, तर अशा वेळेस ज्या तर त्या आल्याच्या म्हणजे उष्णतेच्या ऊब जास्त असल्यामुळे जमिनीमध्ये हीट तयार होत झाल्यामुळे तर त्या आल्यामध्ये पाण्याचं जे प्रमाण आहे, तुम्ही जर आला असं दोन तुकडे केले आणि हातांना असं दोन बोटात धरून जर दाबलं तर त्यामधून तुम्हाला एकदम म्हणजे जास्त ताकद लावल्याच्या नंतरच तुम्हाला त्यातलं पाणी निघायला दिसतं दिसेल, कारण का की त्याची जी वॉटर लेवल ऑलरेडी कमी झालेली असते त्या <clears throat> ह्याच्यामुळं ते आल्याचं बेणं सुकलेलं असतं. तर ज्या आपण जे प्लॉट्समध्ये बेणं बघितले, जे प्लॉट्समध्ये एक्सलंट आहे, सडलेले नाही आणि त्याच्यामध्ये जर पाण्याचं प्रमाण जास्त असेल, वॉटर लेवल जास्त असेल, त्यात घाबरायचं काम नाही, ते बेणं तुम्ही घेऊ शकतात, काही अडचण नाही. शेतकरी मित्रांनो, आजचे बाजारभाव, आजचं विश्लेषण, ज्या शेतकऱ्यांचा कांदा काढणीला आलेला आहे उन्हाळी कांदा, त्या शेतकऱ्यांनी ह्या पावसाच्या का संपर्कात आपला कांदा येणार नाही. जे एक जास्तीचं लेबर लावून आपला जो चा चांगला कांदा आहे काढणीला आला तो पूर्ण काढून घ्यावा, जेणेकरून आपला ठेवणीसाठी पुढील ठेवणीसाठी जर कांदा साठवणूक करणं असेल तर ते कंदकुजी आपला कांदा कु जे आहे तर सडणार नाही किंवा त्या याच्यामध्ये कुजणार नाही चाळीमध्ये, तर त्या हिशोबाने त्याची नियोजन करावी, नियोजन करावं, सर्व कांदा काढून घ्यावा, जेणेकरून पाऊस आता हा एक एप्रिलपासून तो पाच ते सहा एप्रिलपर्यंत हवामान खात्याने सांगितलं आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करावं. धन्यवाद.